त्या ठिकाणी चहा पाजला रखाने सोशल मीडियावर भरून गेले अमुक साहेब आले होते केंद्राचा कनवाळू सरकारनं त्या साहेबाला पाठवलं साहेब आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच मदत देणार मदत बाजूला राहिली साहेब आणि रातोरात एक जाहीरनामा येतो रातोरात एक आदेश येतो सरकारचा आणि निर्यात बंदी त्या ठिकाणी केली जाते आणि चाळीस रुपयाच्या आसपास पोहोचणार होता आमचा कायदा आठ ते बारा रुपये फुलेला आम्ही करायचं काय हा प्रश्न तुम्हाला आहे आम्ही करायचं काय साहेब तुम्ही आहात तुम्हाला ऐंशी हजार रुपये महिन्याला पगार पडणार आहे आणि तुम्हाला पगाराच्या दिवशी कळलं तुम्हाला तुम्ही काय करायला काय करायचं आहे ना मी नावच सांगतो त्या शेतकऱ्यांची चार वर्षापासून ओटीएस करण्यासाठी बँकेची भांडताय बँकेच्या नजरेच घरोडे खोरे आमचं सिव्हिल बसत नाही सन्मानानं त्याच्या घरातले दागिने विकले त्याच शेतकऱ्यानं सन्मानानं पैसे आणले बत्तीस लाख रुपयाचं ओटीएस केलं आणि रातोरात गारपीट झाली कांदे गेले द्राक्ष गेले आणि त्याच्या पाहुण्याचे जे कांदे होते पाहुणा म्हणे घाबरू नको पाहुणा मीच आहे त्याचा मी म्हटलं घाबरू नको आपण तुला मदत करू आणि माझ्याही कांद्याचे पैसे होणार नसले मी त्याला कशी मदत करू तो शेतकरी बोलत तुझा नाही मला त्याचं नाव घ्यायचं नाही असे जवळपास टाकली पासून सुरू झाले साहेबांना माहिती आमची गावं साकळी पासून सुरू झाले तर सातरवाडी पर्यंत ते बॉर्डरवरची गाव आहेत येऊन जो इरिगेशनचा पट्टा आहे तिथलं विकत पाणी आणतात लासर गावला जो इरिगेशनचा पट्टा आहे तिथलं विकतचं पाणी आणतात आणि त्या बागा आणि द्राक्ष आणि कांदे सगळं देवते साहेब तीन लाख रुपयाचा कमी एकरी द्राक्षाला खर्च नाहीये कमी आणि कांद्याला दोन लाख रुपयाचे एकडी खर्च नाहीये कमी अडिशनल हे पाण्याचे चार्जेस करा आमच्या पंत्राने करून गेलेले राहोरात फिर्यात बंदीचा आदेश काढला त्यातनं आउटपुट काय म्हणजे सगळ्या सिस्टमला ला हवाय आम्ही मरण पत्करावं आम्ही मरण पत्करावायसाठी ही सिस्टम आमच्या तोंडी तुमच्या सारख्या चपळ रुपानं उभी राहिली आहे करायचं काय असते तुमच्या पिस्तूलात गोळ्या तर काला माझ्या छातारात घेऊन टाकायचा हा जीव म्हणजे हा जीव रडायचा नाही रे जळून जळून मारण्यापेक्षा एकदा त्या तुमच्या पिस्तुलाचा त्या गोळीचा बळी ठरू द्या मला मध्ये भाड खाल्लेला दरुडे बरोबर तुमच्या पिस्तुलं तुमच्या लेखण्यात ले चालणार नाही आणि असं तुमच्यात जर